नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली जनरल नॉलेजची जी सिरीज चालू आहे त्यामध्ये आज आपल्याला RRB NTPC 2025 12th लेवलच्या एक्झाममधील 22 August 2025ला झालेला शिफ्ट 1चा पेपर बघायचा आहे. पहिला प्रश्न, पूर्ण अंतर्गत परावर्तन होण्यासाठी कोणती अट असते? उत्तर, प्रकाशाने घनतेपासून दुर्मिळ माध्यमात गंभीर कोनापेक्षा जास्त कोनात प्रवास केला पाहिजे. प्रोजेक्ट स्टारलाईन अंतर्गत गुगल बीम काय सादर केले आहे? उत्तर, व्हर्च्युअल इंटरॅक्शनची पुनर्परिभाषा करण्याच्या उद्देशाने AI संचालित व्हिडिओ कम्युनिकेशन प्लॅटफॉर्म. भारताच्या पहिल्या पंचवार्षिक योजनेचे म्हणजेच 1951 ते 1956पर्यंत मुख्य उद्दिष्ट काय होते? उत्तर, कृषी विकास. भारतीय चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल 2025मध्ये कोणाला पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? उत्तर, शेखर कपूर. भारताच्या वायव्य मैदानी भागात गहू का पिकवला जातो? उत्तर, कारण या प्रदेशात सुपीक गाळाची माती आणि थंड हिवाळा आहे. खालीलपैकी कोणते घटक डेस्कटॉपवरून सिस्टम सेटिंग्ज, स्थापित प्रोग्राम आणि पॉवर पर्यायांमध्ये प्रवेश प्रदान करतात? उत्तर, स्टार्ट मेनू. केशवानंद भारती खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने भारतीय संविधानात सुधारणा करण्याच्या संसदेच्या अधिकारांबद्दल काय निर्णय दिला? उत्तर, संसद संविधानात सुधारणा करू शकते, परंतु ती त्याची मूलभूत रचना किंवा आवश्यक वैशिष्ट्ये बदलू किंवा नष्ट करू शकत नाही. 2017मध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने गोपनीयतेचा अधिकार हा मूलभूत अधिकार म्हणून कायम ठेवला? उत्तर, पुट्टास्वामी विरुद्ध भारतीय संघ. लांब अंतरावर जड आणि अवजड वस्तूंची वाहतूक करण्यासाठी वाहतुकीचा कोणता मार्ग सर्वात योग्य आहे? उत्तर, रेल्वे. यांत्रिकीमध्ये खालीलपैकी कोणते आवेग सर्वोत्तम प्रकारे परिभाषित करते? उत्तर, बलाचा गुणाकार आणि तो ज्या वेळेसाठी कार्य करतो त्याचा वेळ. गुप्त घराण्याचा प्रसिद्ध शासक चंद्रगुप्त दुसरा याचे दुसरे नाव काय होते? उत्तर, विक्रमादित्य.
रयतवारी वस्तीबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? 1. थॉमस मुनरो यांनी ते विकसित केले होते. 2. ही वस्ती जमीनदारांसोबत नव्हे तर थेट शेतकऱ्यांसोबत करण्यात आली होती. 3. टिपूच्या ताब्यातील प्रदेशात त्याची चाचणी छोट्या प्रमाणात घेण्यात आली. 4. ते यशस्वी झाल्याचे आढळून आल्यानंतर ते गंगा मैदानात लागू करण्यात आले. योग्य संयोजन निवडा. उत्तर 1, 2 आणि 3 फक्त. अमीर खुसरो कोणत्या दोन भाषांमध्ये योगदान देण्यासाठी ओळखले जातात? उत्तर फारसी आणि हिंदवी. वक्फ सुधारणा विधेयक 2025नुसार वक्फ न्यायाधिकरणाच्या आदेशावर उच्च न्यायालयात किती दिवसांच्या आत अपील करता येते? उत्तर 90 दिवस. मे 2025मध्ये अखिल भारतीय फुटबॉल महासंघ पुरस्कारांमध्ये खालीलपैकी कोणत्या खेळाडूला वर्षातील सर्वोत्तम पुरुष खेळाडू म्हणून घोषित करण्यात आले? उत्तर सुभाषिश बोस. झुमूर एक पारंपरिक लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यात उगम पावले? उत्तर आसाम. मानव विकास निर्देशांक हा लोककेंद्रित विकासावर भर देतो. अमर्त्य सेन यांच्यासोबत मानव विकास निर्देशांक तयार करण्याचे श्रेय कोणाला जाते? उत्तर महबूब उल हक. खालीलपैकी कोणती समिती संसदेची स्थायी समिती आहे? उत्तर सार्वजनिक लेखा समिती. 2025मध्ये जगातील सर्वात लहान सेमीकंडक्टर चिप विकसित करण्याचा प्रस्ताव खालीलपैकी कोणत्या संस्थेने मांडला? उत्तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स. कोणत्या संविधानिक कलमांनुसार सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांना माहिती अधिकारासह मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी रिट अधिकारक्षेत्राची हमी दिली जाते? उत्तर कलम 32 आणि 226. एका रोएंटजेनचे मूल्य SI एककांमध्ये व्यक्त केल्यास किती असते? उत्तर 2.58 गुणिले 10 घातांक वजा 4 कुलॉम्ब प्रति किलोग्रॅम. जून 2025मध्ये दिल्ली सरकारने किती खेलो इंडिया केंद्रे स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडला? उत्तर 6. भारतात इंग्रजी शिक्षणाचा परिचय खालीलपैकी कोणत्या कागदपत्रांद्वारे झाला?
उत्तर, मॅकॉलेज मिनिट. खालीलपैकी कोणते कारण अश्मयुगीन लोकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यास भाग पाडत नव्हते? उत्तर, पिकांचे नुकसान. किनारी जंगले कोणत्या प्रकारच्या परिसंस्थेशी सर्वाधिक संबंधित आहेत? उत्तर, पाणथळ परिसंस्था. भारतातील ब्रिटिश वसाहतवादी राजवटीचा मुख्य हेतू काय होता? उत्तर, भारताचे आर्थिक शोषण. जून 2025मध्ये होणारा महिला कबड्डी विश्वचषक भारतातील कोणत्या ठिकाणी आयोजित करण्याची घोषणा करण्यात आली? उत्तर, राजगीर. भारतात नैऋत्य मान्सूनचे मुख्य कारण काय आहे? उत्तर, जमीन आणि समुद्राचे भिन्न तापमान. 25 एप्रिल 2025 रोजी DRDOने सक्रिय थंड स्क्रॅमजेट सबस्केल कंबस्टरची दीर्घ कालावधीची ग्राउंड चाचणी करून एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला. ही चाचणी किती काळ चालली? उत्तर, 1000 सेकंद. बँक कर्ज आणि सरकारी अनुदानाच्या मिश्रणाद्वारे स्वयंसहाय्यता गटांमध्ये संघटित करून मदत केलेल्या गरीब कुटुंबांना दारिद्र्यरेषेच्या वर आणण्याच्या उद्देशाने सुवर्णजयंती ग्राम स्वरोजगार योजना खालीलपैकी कोणत्या वर्षात सुरू करण्यात आली? उत्तर, 1999. खालीलपैकी कोणता घटक संवहनीय पाऊस पाडण्यास जबाबदार आहे? उत्तर, पृष्ठभागावरील तीव्र उष्णता, ज्यामुळे हवा वाढते. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात असे म्हटले आहे की निर्देशक तत्त्वे कोणत्याही न्यायालयाद्वारे लागू केली जाऊ शकत नाही? उत्तर, कलम 37. भारतीय संविधानाच्या कलम 335 नुसार अनुसूचित जाती आणि जमातींचे दावे खालील बाबींमध्ये विचारात घेतले जातील. उत्तर, सार्वजनिक रोजगार. ग्लोबल टेररिझम रिपोर्ट इंडेक्स 2025ची 12वी आवृत्ती डॅश डॅशने प्रकाशित केली. उत्तर, The Institute of Economic and Peace. मे 2025मध्ये सुरू झालेल्या भारताच्या उच्च रिझॉल्युशन हवामान अंदाज प्रणालीचे नाव काय आहे? उत्तर, भारत फोरकास्टिंग सिस्टीम. 1693मध्ये डचांनी पॉंडिचेरी ताब्यात घेतले, परंतु डॅश डॅशमध्ये रिसविकच्या तहाद्वारे ते फ्रेंच कंपनीला परत करण्यात आले. उत्तर, 1699.
भूकंपाचा प्रभाव कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणते पाऊल सर्वात प्रभावी आहे? उत्तर, भूकंपीय क्षेत्रीकरण आणि भूकंप प्रतिरोधक इमारती. मार्च 2025मध्ये राज्यसभेत मंजूर झालेले रेल्वे दुरुस्ती विधेयक कोणी मांडले? उत्तर, अश्विनी वैष्णव. विंडोजमध्ये निवडलेल्या फाईल किंवा फोल्डरचे नाव बदलण्यासाठी शॉर्टकट म्हणून कोणते कीबोर्ड बटन वापरले जाते? उत्तर, F2. 17 December 2024 रोजी लोकसभेत सादर करण्यात आलेले केंद्रशासित प्रदेश कायदे विधेयक किती कायद्यांमध्ये सुधारणा करते? उत्तर, 3. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पेपर कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.